City News, वसा जनसेवेचा.
इयत्ता दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून जिल्ह्यातील 159 परीक्षा केंद्रावर 40,194 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे. हुशार विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाची प्रभावी अंमलबजावणीसाठी 24 भरारी पथक स्थापन करण्यात आलंय. इयत्ता दहावीच्या परीक्षेसाठी 159 परीक्षा केंद्रावर 159 बैठे पथके नियुक्त करण्यात आली आहे. परीक्षेच्या सुरळीत आयोजनासाठी जिल्हास्तरावर 6 भरारी पथके, 13 तहसीलदार पथके आणि 5 उपविभागीय अधिकारी पथके कार्यरत आहे. परीक्षा सुरळीत सुरू झाली असून परीक्षा केंद्रावर एकही कॉपी प्रकरण आढळलेले नाही. परीक्षा केंद्र परिसरात गैरप्रकार रोखण्यासाठी कॉपीमुक्त अभियानाची प्रभावी अंमलबजावणी केली जात आहे.
आजपासून इयत्ता दहावीच्या जी परीक्षा आहे बोर्डाची ती सुरू झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामधून एकूण 40,194 विद्यार्थी 159 परीक्षा केंद्रामधून परीक्षेला बसलेले आहेत. त्या परीक्षेच्या नियोजनासाठी 24 भरारी पथकांची नियुक्ती आपण केलेली आहे. त्यामध्ये जिल्हास्तरावरील 6 भरारी पथक तसेच प्रत्येक तहसीलदार यांचं एक भरारी पथक आणि उपविभागीय अधिकारी जे आहेत त्यांचं एक भरारी पथक, अशा प्रकारचे 24 भरारी पथक आपल्या या परीक्षेच्या कॉपीमुक्त नियंत्रणासाठी कार्यरत आहेत. आज मराठीचा पेपर संपन्न झाला असून आजच्या परीक्षेमध्ये कुठेही कॉपिंग केस वगैरे झालेली नाही आहे. परीक्षा शांततेच्या वातावरणात आणि कॉपीमुक्त वातावरणात आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे.
सर, जालना जिल्ह्यामध्ये जो काही मराठीचा पेपर फुटल्याची अफवा होती किंवा दाखवण्यात आलं होतं, त्या संदर्भात मराठीचा पेपर पुनर् होईल का पुन्हा?
नाही नाही, त्याची मला काही कल्पना आहे अजून काय झालं आहे ते, त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणे योग्य होणार नाही.
City news Buldhana.